नमस्कार, मी किशोर जगताप, हिंदू जनजागृती समिती. आज आम्ही इथे श्री गणेश मूर्तीचं जे विसर्जन सुरू आहे, तर त्यामध्ये ते गणेश मूर्तीचं विसर्जन शास्त्रशुद्ध पद्धतीने व्हावं यासाठी समाजाचं प्रबोधन करण्यासाठी इथं आज जमलेलो आहोत. धर्मशास्त्रानुसार गणपतीचं विसर्जन जे आहे ते नैसर्गिक स्रोतामध्ये किंवा वाहत्या पाण्यामध्ये करणं अपेक्षित आहे, परंतु इथे पर्यावरण रक्षणाच्या नावाखाली की हिंदूंचं जे श्रद्धा आहे, हिंदूंची श्रद्धा पायदळी तुडवण्यात येत आहे. इथे गणपती विसर्जन जे आहे हौदामध्ये केलं जात आहे, तर त्या हौदामध्ये जे लोक उभे आहेत तर त्या गणपती मूर्तीवर पाय देऊन त्यांचं विडंबन तर करतच आहेत. उलट एकदा विसर्जन केलेले गणपती परत पाण्यातून काढणं हा सुद्धा धर्मद्रोहच आहे. या मूर्तींचं पुढं काय होतं ह्याचं उत्तर कोणाकडेच नाही आहे. या मूर्तींचं सरळ सरळ जाऊन कुठेतरी विडंबन केलं जातं. त्याचबरोबर जे निर्माल्य जमा केलं जात आहे, तर इथं आपण पाहू शकतो की या भागामध्ये जे सगळ्या कचऱ्याच्या गाड्या आहेत त्या कचऱ्याच्या गाड्यामध्ये निर्माल्य जमा केलं जात आहे. तर यांना जर व्यवस्था करायचीच असेल तर चांगल्या गाड्यांची व्यवस्था ते करू शकले असते, परंतु कचऱ्याच्या गाडीत घेऊन जाऊन एक प्रकारे ते समस्त सर्व हिंदूंच्या श्रद्धांचा अपमानच करत आहेत. तर या प्रकारे प्रशासनाने आणि त्याचबरोबर नागरिकांनी सुद्धा याविषयी जागृत व्हावं आणि जे काही आपलं धर्मशास्त्र सांगितलेलं आहे त्या धर्मशास्त्रानुसार त्यांनी ही कृती करावी असं या प्रबोधनाच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करत आहोत. आता विषय असा आहे की सगळे म्हणतायत की पाण्याचं प्रदूषण होतं वगैरे, परंतु आज पाण्याचं प्रदूषण होतं असा कसल्याही प्रकारचा त्यांच्याकडे पुरावा नाही आहे. उलट महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रक मंडळ जे आहे त्यांनी गिरगावमध्ये, मुंबईमध्ये गणपती विसर्जनानंतर केलेल्या सलग 3 वर्षाचा अहवाल असा सांगतोय की गणपती विसर्जनानंतर कसल्याही प्रकारचं पाण्याचं प्रदूषण होत नाही. मग असं असताना की जागोजागी हे जे हौद उभे केले जातात किंवा मूर्तीदान करा वगैरे असं आवाहन केलं जातं, तर हे मुद्दामहून हिंदू धर्माचा अपमान करण्यासाठी किंवा त्यांच्या श्रद्धास्थानावर आघात करण्यासाठी केलं जात नाही ना, असा प्रश्न सगळ्यांना पडत आहे. त्यामुळे आम्ही आज इथे उभं राहून सर्व हिंदूंना किमान धर्मशास्त्र काय सांगतंय हे सगळ्यांपर्यंत पोहोचावं यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.